नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण अष्टविनायक गणपतीची नावे म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातील गणपतीची नावे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण गणपतीचं नाव, ते कोणत्या ठिकाणावर आहे आणि ते ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते ते पाहूया. पहिला गणपती आहे मोरेश्वर, मोरगाव या ठिकाणी हा गणपती आहे आणि हे पुणे जिल्ह्यात येते. दुसरा गणपती चिंतामणी. चिंतामणी हा गणपती थेऊर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण पुणे जिल्ह्यात येते. तिसरा गणपती विघ्नेश्वर. विघ्नेश्वर हा गणपती ओझर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण पुणे जिल्ह्यात येते. चौथा गणपती सिद्धिविनायक. सिद्धिविनायक सिद्धटेक या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यात येते. पाचवा गणपती वरद विनायक. वरद विनायक महाड या ठिकाणी आहे आणि महाड हे रायगड जिल्ह्यामध्ये येते. सहावा गणपती महागणपती. महागणपती रांजणगाव या ठिकाणी आहे आणि हे पुणे जिल्ह्यात येते. सातवा गणपती बल्लाळेश्वर. बल्लाळेश्वर हा गणपती पाली या ठिकाणी आहे. हे ठिकाण रायगड जिल्ह्यात येते. अष्टविनायकातील आठवा गणपती म्हणजे गिरिजात्मज.
हा गणपती लेण्याद्री या ठिकाणी आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यात येते. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. मोरगावच्या गणपतीचे नाव काय? हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. गणपती बाप्पा मोरया.